हा, बोला.
अ, कसं आहे, महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या टीमने महाराष्ट्रातील बऱ्याच जनतेचा लूट केलेली आहे. त्यामध्ये दोन हजार अठरापासून जी मशीन, जे ऊस हार्वेस्टरचे जे मशीन आहे ऊस तोडणीचे, त्या मशीनचं अनुदान सबसिडी मिळवून देतो म्हणून महाराष्ट्रातील एकशे एक्केचाळीस व धाराशिव जिल्ह्यातील चौदा मशीनधारकांची घोर फसवणूक केलेली आहे. त्यांनी अ, मुंबई येथील नवी वाशी येथील अ, सह्याद्री अतिथीगृहामध्ये अ, बोलावून अ, धाराशिव जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील असे एकशे एक्केचाळीस मशीनधारकांना बोलावून त्यांच्याकडून प्रत्येकी आठ आठ लुक आठ आठ लाख रुपयाची मागणी करून हे आठ लाख रुपये दिल्यानंतर तुमचं अनुदान व सबसिडी तुम्हाला भेटून जाईल असं धनंजय मुंडेंनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही धनंजय मुंडेंना निवेदन दिलं. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडकडे आठ आठ लाख रुपये देण्यास आम्हाला सांगितलं. ह्या सर्व एकशे एक्केचाळीस लोकांनी धनंजय अ, वाल्मिक कराडकडे आठ आठ लाख रुपये प्रत्येकी दिले मशीनचं अनुदान भेटावं यासाठी. मग आणि आत्तापर्यंत कुठल्याच मशीनधारकाला कुठलीही सबसिडी भेटली नाही अथवा अनुदान मिळालेलं नाही. ते मा- अनुदान सबसिडी तर गेलीच गेली, पण जे व्याजाने सोनं व्याजाने काढलेले, सोनं गहाण ठेवून काढलेले आठ आठ लाख रुपयेसुद्धा आमचे या गोरगरिबांचे ह्या हड हरामखोरांनी हडप केले. मग यामुळे आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना भेटलो, एस पी साहेबांना पण निवेदन दिल निवेदन दिलेलं आहे. आम्ही एस पी साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे एकच मागणी केलेली आहे, आम्हाला आमचं जे जो आम्ही जे काय दिलं आहे ते आम्हाला भेटावं आणि या अशा म- हरामखोरांवर, फसवणूक करणाऱ्या लोकांवर फसवणुकीचे अंतर्गत गुन्हे दाखल करावे, इतकीच आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली आहे.